नमस्कार, धन्यवाद अण्णा. सर्व रसिक मान्यवरांचे स्वागत आणि नमस्कार. एक मतला दोन शेर सादर करते. हल्ली काही बोलत नाही मनासारखी, हल्ली काही बोलत नाही मनासारखी, एक वेदना राबत असते मुक्यासारखी. येता जाता फक्त चौकशी करते माझी, येता जाता फक्त चौकशी करते माझी, तुझी आठवण सुद्धा आहे तुझ्यासारखी. आणि आवलीसही झपाटले काळ्याने बहुधा, आवलीसही झपाटले काळ्याने बहुधा, वागत आहे तीही आता तुक्यासारखी, वागत आहे तीही आता तुक्यासारखी. गझल सादर करते. नशा ही फुलांची उतारा फुलांचा, नशा ही फुलांची उतारा फुलांचा, तुझा स्पर्श नुसता शहारा फुलांचा. कळेना नजरकैद टाळू कशी मी, कळेना नजरकैद टाळू कशी मी, तुझ्या उंबऱ्याशी पहारा फुलांचा. सवय होत जाता तुझ्या सोबतीची, सवय होत जाता तुझ्या सोबतीची, बिकट वाट वाटे पसारा फुलांचा, बिकट वाट वाटे पसारा फुलांचा. आणि ऋतू याहुनी आणखी काय मागू, ऋतू याहुनी आणखी काय मागू, असो बारमाही नजारा फुलांचा, असो बारमाही नजारा फुलांचा. आणि शेवटचा शेर असा आहे की अशी जीव घेणी असावी न शिक्षा, अशी जीव घेणी असावी न शिक्षा, सुगंधी व्यथा अन सहारा फुलांचा, सुगंधी व्यथा अन सहारा फुलांचा. पुढची गझल घेण्याआधी परत एक मतला दोन शेर प्रथेप्रमाणे की स्वार्थापुरता जो तो हात मिळवतो बहुधा, स्वार्थापुरता जो तो हात मिळवतो बहुधा, तसा जवळचा इथे कुणीही नसतो बहुधा. आणि तुझी नि माझी युगायुगांची ओळख आहे, तुझी नि माझी युगायुगांची ओळख आहे, म्हणून पावा कानी माझ्या घुमतो बहुधा, म्हणून पावा कानी माझ्या घुमतो बहुधा. आणि हा शेर ऐका अण्णा की भांडण तंटे रुसवे फुगवे, भांडण तंटे रुसवे फुगवे सारे जपतो, आता तो प्रेमातच माझ्या पडतो बहुधा, आता तो प्रेमातच माझ्या पडतो बहुधा.
ही गझल सादर करते की साचलेला गाळ झाले हे शहर, साचलेला गाळ झाले हे शहर, माणसांचा काळ झाले हे शहर. पंखही पसरून शकती पाखरे, पंखही पसरून शकती पाखरे, का असे आभाळ झाले हे शहर, का असे आभाळ झाले हे शहर. आणि चेहरा चुकवून जाऊ लागले, चेहरा चुकवून जाऊ लागले, एक टाळाटाळ झाले हे शहर, एक टाळाटाळ झाले हे शहर. आणि नाचते आहे अनिच्छेने, नाचते आहे अनिच्छेने पुन्हा, लादलेले चाळ झाले हे शहर, लादलेले चाळ झाले हे शहर. आणि रोज गावाच्या दिशेने पाहते, रोज गावाच्या दिशेने पाहते, केवढे ओढाळ झाले हे शहर, केवढे ओढाळ झाले हे शहर. आणि हा शेर बघा की दाखवत आहे पहा लीला किती, दाखवत आहे पहा लीला किती, देवकीचे बाळ झाले हे शहर, देवकीचे बाळ झाले हे शहर. और आखिरी शेर है की दे जरा प्रश्नास त्याच्या उत्तरे, दे जरा प्रश्नास त्याच्या उत्तरे विक्रमा, दे जरा प्रश्नास त्याच्या उत्तरे विक्रमा, वेताळ झाले हे शहर, विक्रमा वेताळ झाले हे शहर. धन्यवाद.